खासदार नवनीत राणा महाराष्ट्रात कोणत्या ना कोणत्या कारणानं नेहमी चर्चेत असतात. आता तर थेट त्यांना भारतीय जनता पार्टीकडून खासदारकी लढवण्याची संधीच मिळाली आहे आणि त्यांचा प्रचारही जोरदार सुरू आहे. परंतु नवनीत राणा यांच्या प्रचाराला जनतेतूनच थेट नाकारलं जात असल्याचं चित्र एका व्हिडिओमध्ये दिसतंय. नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी आलेलं वाहन स्थानिक ग्रामस्थांकडून चक्क हकलवून लावण्यात आलंय. तसेच दहा किलोमीटर अंतरामध्ये दिसू नका असं ठणकावून देखील सांगण्यात आलंय. नवनीत राणा यांच्या खासदारकीला जनतेतूनच नाकारलं जातंय असं काही चित्र समोर येत असून निवडणुकीमध्ये नवनीत राणा यांच्या पारड्यात जय येतोय की विजय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
किलोमीटरच्या अंदर बाजूला गाडी घेऊन आलो. दहा किलोमीटरच्या अंदर आवाज नाही आला पाहिजे. याच्यानंतर येत नका हे गाडी घेऊन येतो.
सांगून देतात तिथं.
सांगून देतो ते.
व्हिडिओ खूप केला काय?
दहा किलोमीटरच्या अंदर आवाज नाही आला पाहिजे. याच्यानंतर येत नका हे गाडी घेऊन येतो.
सांगून देतात तिथं.
सांगून देतो ते.
व्हिडिओ खूप केला काय?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.